राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आता अवघ्या काही महिन्यावर आलेल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा महाराष्ट्रातला निवडणूक आयोग, महाराष्ट्रातली निवडणूक पद्धती किंवा महाराष्ट्रातल्या निवडणुका mahayuti, भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने जिंकते त्यावर चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, एक जबाबदार विरोधी पक्षनेते, त्यांनी इंडियन एक्सप्रेसमध्ये हिंदी आणि मराठीमध्ये दोन लेख लिहिलेले आहेत. एकच लेख दोन्ही भाषेमध्ये त्यांनी लिहिलेला आहे आणि महाराष्ट्राची मॅच फिक्सिंग म्हणजे निवडणुकीची कशी आहे या संदर्भामध्ये भाष्य केलेलं आहे. या त्यांनी उपस्थित केलेल्या किंवा त्यांच्या लेखामध्ये उपस्थित केलेल्या प्रश्नांचा अभ्यास केल्यानंतर या प्रश्नाची उत्तरं महाराष्ट्रातला निवडणूक आयोग किंवा सरकार कोणत्या परिस्थितीत देऊ शकत नाही, कारण महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये फार मोठा फ्रॉड झालेला आहे. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. विषय आहे आजच्या इंडियन एक्सप्रेसमधल्या लेखाचा. लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी इंग्रजी आणि हिंदीमध्ये दोन लेख लिहिलेले आहेत आणि महाराष्ट्रातला जी विधानसभेची निवडणूक 2024ची पार पडलेली आहे, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो काही फ्रॉड झाला आणि तो कशा पद्धतीनं झाला, कशा पद्धतीनं निवडणूक आयोगाने सरकारबरोबर किंवा विद्यमान महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारबरोबर संगनमत करून भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला ही निवडणूक जिंकता यावी यासाठी कसा मदत केली आणि या पाठीमागं राज्यातले किंवा देशातले प्रमुख उद्योगपती कसे होते, अदानी आणि अंबानी सारखे, या विषयावर भाष्य केलेलं आहे. त्यांचा एक सविस्तर आणि अतिशय मोठा लेख आहे. त्या मोठ्या लेखामध्ये अनेक मुद्दे त्यांनी निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये उपस्थित केलेले आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचे काही मुद्दे आज मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. देशातल्या आपल्या प्रत्येक नागरिकांना कळलं पाहिजे, कारण आपलं लोकशाही राष्ट्र आहे, आपलं मत हे अमूल्य मत आहे, अत्यंत महत्त्वाचं मत आहे. आपण आपलं मत ज्या व्यक्तीला दिलंय ते त्या व्यक्तीपर्यंत पोहोचलंय का? तो निवडणूक जिंको अथवा हरो, पण त्याच्यापर्यंत ते मत पोहोचलंय का? पोहोचलंय नसेल तर आपलं मत नेमकं गेलं कुठं आणि कशा पद्धतीनं ते गेलं याचा शोध आपण नक्की घेतला पाहिजे. ते जबाबदारी देशाचा प्रमुख नागरिक म्हणून, राज्याचा प्रमुख नागरिक म्हणून तुमच्या माझ्यावरही नक्कीच येऊन पडते. मित्रांनो, जेव्हा 2019च्या निवडणुका महाराष्ट्र विधानसभेच्या झाल्या तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रौढ मतदान जे होतं, म्हणजे मतदान करण्यासाठी कायदेशीररित्या पात्र असलेल्या मतदारांची जी संख्या होती ती 8 कोटी 98 लाख इतकी होती.
पुढे जेव्हा 2024ला लोकसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा ही जी संख्या आहे 8 कोटी 98 लाख, ही जी संख्या आहे ही 5 वर्षामध्ये 19 ते 24, 19च्या लोकसभेपासून ते 24च्या लोकसभेपर्यंत 5 वर्षामध्ये ही जी मतदारांची संख्या आहे महाराष्ट्रातली, ही संख्या 9 कोटी 29 लाख इतकी झाली. स्वाभाविक आहे, पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये राज्यामध्ये काही मतदान वाढणं ही प्रत्येक राज्यामध्ये ही घटना घडू शकते, स्वाभाविक आहे. या मुद्द्यावर कोणाचाही आक्षेप असण्याचं कारण नाही. आणि मग जेव्हा 9 कोटी 29 लाख ही लोकसभा 2024 मध्ये मतदारांची संख्या होती, ही मतदारांची संख्या इथं गडबड आहे बघा, ही मतदारांची संख्या अवघ्या 5 महिन्यामध्ये म्हणजे 2024च्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यानंतर विधानसभेच्या ज्या महाराष्ट्रातल्या निवडणुका झाल्या त्या अवघ्या 5 महिन्यामध्ये ही संख्या 9 कोटी 70 लाखावर जाऊन पोचली. म्हणजे बघा, अवघ्या 5 महिन्यामध्ये 41 लाख मतदान महाराष्ट्रामध्ये वाढले. राहुल गांधींनी प्रश्न उपस्थित केलेला आहे की हे मतदार कसे वाढले किंवा कशा पद्धतीने या मतदारांच्या या 5च महिन्यामध्ये नोंदी झाल्यात आणि त्यांचं रेकॉर्ड काय उपलब्ध आहे. आपण निवडणूक काळात एक बातमी ऐकली असेल की एका एका फ्लॅटमध्ये 400-400 मतदारांची नावं होती. आपण सगळ्यांनी ती ऐकलेली आहे, ते मी पुन्हा रिपीट करत नाही. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 9 कोटी 70 लाख मतदान वाढले. म्हणजे बघा, 5 वर्षात 31 लाख मतदान वाढतात 19 ते 24, आणि अवघ्या 5 महिन्यामध्ये 41 लाख मतदार महाराष्ट्रामध्ये वाढतात. हा चमत्कार आहे. म्हणजे ही फक्त दैवी घटनाच या संदर्भात घडू शकते आणि परमेश्वर किंवा भगवंतच असा चमत्कार करू शकतो. ही सामान्य माणसाची किंवा प्रशासनाची अधिकाऱ्याची त्यांच्या हातातली गोष्ट नाही. अचानकपणे 41 लाख मतदान महाराष्ट्रामध्ये वाढलं कसं, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर त्यांनी राज्याच्या निवडणूक आयोगाकडे मागितले. मात्र आता अजूनही निवडणूक आयोगाने या प्रश्नाचं उत्तर हे विरोधी पक्षाला, राहुल गांधीला दिलेलं नाही. पुढे पुढे बघा काय गंमत झालेली आहे. ज्या दिवशी महाराष्ट्रातलं मतदान संपलं, म्हणजे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघामध्ये जे मतदान चालू होतं, हे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या मताची जी टक्केवारी होती ही 58.22 इतकी होती. हा मुद्दा पुन्हा ऐकायचा. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व विधानसभा मतदारसंघाची जी निवडणुकीची मतदानाची जी टक्केवारी होती, म्हणजे 5 वाजेपर्यंत 58.22% एवढं मतदान झालं होतं. 58.22% इतकं मतदान झालं होतं. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी अंतिम आकडेवारी जेव्हा प्रसिद्ध झाली तेव्हा 66.5% अशी भव्य दिव्य वाढ, खूप मोठी भव्य दिव्य वाढ या मतदानामध्ये आढळून आली. गेल्या 5 वर्षाच्या लोकसभेच्या, म्हणजे 5 टर्मच्या लोकसभेच्या किंवा 5 टर्मच्या विधानसभेच्या आकडेवारीचा सरासरी विचार केला तर 7.83%, 7.83% एवढी ऐतिहासिक वाढ यापूर्वीच्या काळात कधीही घडलेली नाही. म्हणजे बघा, 58.22 आणि त्यानंतर डायरेक्ट 66.5, म्हणजे 7.83% एवढे मतदान संध्याकाळी 5च्या नंतर वाढले हो. 5च्या नंतर हे शक्य आहे का? हे असं होतं का? हे असं घडतं का? यापूर्वी -58%, -9%, 1%, 1.5% अशा पद्धतीची ही वाढ झालेली आहे. परंतु पहिल्यांदा पहिल्यांदा 2024च्या निवडणुकीमध्ये 7.83% वाढ झालेली आहे. आणि ही आकडेवारी, आता ही वाढ आपण एकूण मतदानाचं समजा गोळाबेरीज केली तर 5च्या नंतर झालेल्या मतदानाची एकूण टक्केवारी समोर आले. पण किती मतदारांनी मतदान केलं तर 76 लाख मतदारांनी 5 वाजल्याच्या नंतर, म्हणजे मतदानाची वेळ ही 6 पर्यंत असते, परंतु आपल्याकडे एक पद्धत आहे की जे जे मतदार हे मतदान कक्षामध्ये आलेत, वेळ जरी संपली तर त्यांचं मतदान करून घ्यायचं. आता किती मतदार 6च्या नंतर कक्षामध्ये आले असतील? ते महाराष्ट्रामध्ये 76 लाख आले असतील का? आणि मग या 76 लाख मतदारांना संपूर्ण मतदारसंघामध्ये जरी त्यांची विभागणी केली तरी त्यांचं मतदान पूर्ण होण्यासाठी किमान एका एका बूथला 10-10 तास लागले असते. 10-10 तास लागले असते. हे अतिशय अभ्यासपूर्ण केलेलं गणित आणि कॅल्क्युलेशन आहे. मात्र असं घडलं नाही. कुठेही कुठल्याही मतदान केंद्रावर प्रचंड मोठ्या रांगा लागल्यात असं बघायला मिळालं नाही. कुठल्या CCTV मध्ये ते कैदही झालेलं नाही किंवा न्यूजमध्ये अशा काही बातम्या आल्या नाहीत की 5च्या नंतर प्रचंड मोठे हजारो मतदारांची रांग लागलेली आहे, त्याचंही कुठे चित्रण आपण बघितलं नाही. परंतु राज्याचा मतदार हा पूर्णपणे आयोग सांगतो, मतदान आयोग सांगतो, निवडणूक आयोग सांगतात की अशा पद्धतीने संध्याकाळी 5च्या नंतर प्रचंड प्रमाणामध्ये मतदान झालं आणि त्याची संख्या ही 76 लाख इतकी होती. मग असं घडू शकतं का? कुठल्याही किमतीमध्ये असं घडेल का? किंवा यापूर्वी कधी असं घडलंय का? असा प्रश्न उपस्थित होतो. शिवाय या 76 लाख मतदारांचं एज तपासण्यात आलं, म्हणजे रात्री 6च्या नंतर जास्तीत जास्त मतदान कोणी केलं असा प्रश्न उपस्थित केला होता विरोधी पक्षाने निवडणूक आयोगाला दिलेल्या पत्रामध्ये. तेव्हा त्यांनी हे प्रौढ मतदार होते, म्हणजे वृद्ध वयस्क मतदार होते. आता वृद्ध आणि वयस्क मतदार संध्याकाळी 5च्या नंतर मतदान केंद्रामध्ये येऊन 10-10 तास रात्री रांगेमध्ये उभे राहून मतदान करतात आणि भारतीय जनता पार्टीला निवडून देतात. हे शक्य आहे का, असा प्रश्न राहुल गांधी यांनी आपल्या या लेखामध्ये उपस्थित केलेला आहे. मित्रांनो, असं सांगितलं जातं किंवा अशा आशयाचा मजकूर राहुल गांधीच्या पत्रामध्ये आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ज्या काही 232 जागा निवडून आलेल्या आहेत त्यामध्ये 85 जागेवर महाराष्ट्रातल्या, बघा, भारतीय जनता पार्टीच्या 85 जागेवर मतदान वाढवलेलं आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये, असं या लेखात म्हटलेलं आहे किंवा हा या लेखाचा आशय असं सांगतो. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या 132 पैकी 85 जागा या अशा फ्रॉड करून जिंकून आणलेल्या आहेत असं म्हटलं जातं आणि निवडणूक आयोगाच्या या काळ्याकुट्ट कारभारावर ठपका पूर्णपणाने ठेवला जातो. पुढे असं सांगितलं जातं की सरासरी या 85 जागेमध्ये मतदान किती वाढवलं रात्रीच्या त्या खेळामध्ये, काळ्या खेळामध्ये, तर प्रत्येक मतदारसंघामध्ये सरासरी 8,941 इतकं मतदान वाढवून या लोकांना जिंकून आणण्याचा प्रयत्न केला आणि ते जिंकले. सरासरीचं ही 76 लाखाची सरासरी आहे. मग कुठे काय ज्या ज्या परिस्थितीमध्ये कोण 15,000ने जिंकला असेल, कोण 16,000ने जिंकला असेल, कोण जिंकणार नव्हता पण त्याला जिंकवलं असेल, अशा पद्धतीनं 85 जागा भारतीय जनता पार्टीने आपल्या अशा पद्धतीने जिंकून आणलेल्या आहेत. म्हणजे याचा विचार आपण केला तर भारतीय जनता पार्टी केवळ 47 जागा महाराष्ट्रामध्ये जिंकू शकत होती असा अभ्यासपूर्ण कायदेशीररित्या अगदी डॉक्युमेंटवर, कागदावर अशा पद्धतीचा आरोप काँग्रेस पक्षाकडनं राहुल गांधींनी आपल्या लेखामध्ये केलेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये जे 236 आता जे महाविकास आघाडीचे जे संख्याबळ आहे 236, त्यातून हे आता 85 पुन्हा वजा करा आणि तीच परिस्थिती शिंदे आणि अजित पवार या दोघांच्या पक्षाची सुद्धा आहे. या शिंदे यांनी <coughs> अजित पवार यांच्या 25-25 जागा, 25 जागा एक्स्ट्रा पद्धतीनं अशाच पद्धतीनं काढण्यात आलेल्या आहेत. म्हणजे 110 किंवा 120 पर्यंतच्या ज्या जागा आहेत या फ्रॉड करून काढलेल्या आहेत, अशा आशयाचा आरोप करण्यात आलेला आहे. शिवाय हे सगळे आरोप करत असताना राहुल गांधींनी आपल्या या लेखामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. तो मुद्दा असा आहे मित्रांनो, किंवा याचंही उत्तर मिळालेलं नाही की ज्या evm machine आहेत या evm machine जेव्हा एखाद्या मतदान केंद्रामध्ये लावल्या जातात, तिथे दिवसभर सकाळी 6 पासून ते संध्याकाळी 6 पर्यंत मतदान होतं. मतदान झाल्यानंतर त्या मतपेट्या बंद केल्या जातात आणि पुन्हा जेव्हा मतमोजणी होते तेव्हा मतमोजणीसाठी त्या पुन्हा उघडल्या जातात. तेव्हा त्या मतदान यंत्राची जी बॅटरी आहे ही बॅटरी 99.9% चार्ज आहे. म्हणजे अवघ्या 0.1% संपूर्ण मतदान दिवसभराचं होतं आणि मतमोजणीच्या वेळेला 99.9% ही जी मतदान यंत्रे आहेत ही उघडली जातात. हे असं घडतं का? हे असं किती मतदारसंघामध्ये घडलं? तर हे 85 मतदारसंघामध्ये या ज्या बॅटऱ्या होत्या मतदान यंत्राच्या या 99.1% चार्ज होत्या. दिवसभर हे सगळं मतदान झालं कशावर आणि मतदान यंत्रे चार्ज कशी राहिली? अशा कोणत्या बॅटरीज आहेत मतदान यंत्रामध्ये की एवढं मोठं मतदान होऊन सुद्धा त्या चार्ज राहतात आणि केवळ 0.1% वर मतदानाची पूर्ण प्रक्रिया संपूर्ण जाते? याचं उत्तर सुद्धा निवडणूक आयोगानं दिलेलं नाही. शिवाय महाराष्ट्रातल्या इतर मतदारसंघामध्ये, इतर म्हणजे भारतीय जनता पार्टीने या सेट केलेल्या मतदारसंघ सोडून इतर मतदारसंघामध्ये जी जी मतदान यंत्र उघडली गेलेली आहेत ती जेव्हा बॅटऱ्या त्यांची बॅटरीची जी क्षमता तपासली, त्यांची पर्सेंटेज तपासलं तर काही ठिकाणी ते 4% होतं, काही ठिकाणी 22% होतं, काही ठिकाणी ते 18% होतं, काही जास्तीत जास्त पर्यंत 32-35% पर्यंत त्या मतदान यंत्रे हे चार्ज होती. बाकी सगळं त्यातली जी चार्जिंग होती हे मतदानासाठी संपून गेलेली होती. याचं उत्तर निवडणूक आयोग देऊ शकलेला नाही. राहुल गांधी असं म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये राज्याचं जे विद्यमान सरकार आहे, महाराष्ट्रात devendrafadnaviसांचं जे सरकार आहे, या सरकारने किंवा राज्यातले उद्योजक ज्यांना महाराष्ट्रामध्ये आता काही प्रकल्प ज्यांचे धारावीसारखे प्रकल्प अडकलेले होते, शक्तिपीठ महामार्गाचं ज्यांच्याकडं ज्यांना कॉन्टॅक्ट घ्यायचं होतं किंवा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची काही ठिकाणची जमीन ज्या उद्योजकांना हडप करायची होती, गौतम अदानी यांनी अंबानीसारख्या लोकांना, अशा लोकांच्या मदतीने हे सगळं स्कॅम महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे. आणि राहुल गांधी असं पुन्हा म्हणतायत की पुन्हा एकदा आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. महाराष्ट्राचा निवडणूक आयोग या वेळेला तरी पारदर्शीपणे निवडणुका करेल का, किंवा उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं निवडणूक आयोगाकडे आहेत का? आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.